का जी सक्तीची वसुली आहे ते थांबली पाहिजे. कालच बेलखेडेनं मला, कोण आहे तो माणूस शेतकरी, हा काय नाव आहे, बेलखडे आरवीतला 1 वाजता आत्महत्या केली. त्याच्या घरी बँकेवाले या पेरणीच्या टाइम मध्ये इतके वेळा गेले. आणि याच्यानंतर शेतकऱ्याला सांगतोय, गावात बोर्ड लावा, कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाले बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. आत्महत्या करायची गरज नाही आहे. वसूल करायचे असेल तर अदानी अंबानी करा साले हो, आमचे वसूल करा तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रत्येक गावात बोर्ड लावू आपण. म्हणून कर्ज अंगावर आहे म्हणून मरायचं नाही. जो येईन अंगावर आणि आमचं मरण जर जवळ करत असाल तर फक्त मला सांगा, मी त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहीन नाही. आणि मग येत्या 8 तारखे 8 दिवसाच्या आत वसुलीची अट रद्द करणे, सक्तीची वसुली थांबवणे आणि जे थकीत कर्जदार आहे त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करणे, या दोन गोष्टी 8 दिवसाच्या आत झाल्या पाहिजे. 2 ऑक्टोबरला तुम्ही यायला तयार आहे नक्की का? हात वरती करा. अरे तयार आहे का? बगर पैशात यावं लागन. आता एकाच्या लोकांना अधिक 100-200 आणावं लागल. आपण याला चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा. सांगू नागपूरले आणि जाऊ मुंबईले, बरोबर आहे ना? येले एकदा आपण तसा गनिमी कावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात 2 ऑक्टोबर, तुमने तारीख नहीं दी तो चली रही, ठीक है, मुख्यमंत्री तारीख देने को तैयार नहीं है अभी, पण आम्ही 2 ऑक्टोबर तारीख सांगितली आहे, तेपर्यंत माफ करावंच लागेल, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे? सगळ्याची तयारी आहे? सगळे तयार आहे ना? पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे. आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे.
नाही, माझ्या मध्यस्थीला म्हणण्यापेक्षा चंद्रशेखर बावनकुळे असतील, आलेले सगळे मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदयांशी झालेली चर्चा असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर झालेली चर्चा असेल, अजितदादांनी आज केलेली घोषणा असेल आणि आम्ही शासनाच्या वतीने दिलेलं पत्र असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून बच्चूभाऊंनी आंदोलन मागं घ्यावं अशी मी विनंती त्यांना केली आणि त्यांनी ती मान्य केली. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. ज्या बैठका लावायच्या त्या देखील तातडीनं लवकरात लवकर कशा लावता येतील यासाठी आम्ही काम करू. मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत देखील एक बैठक करायची आहे. बँकांचे जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात देखील बैठक करायची आहे. एक समिती नेमायची आहे. समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय घ्यायचा आहे. या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर कशा होतील यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील. परंतु बच्चूभाऊंनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान दिला, मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान दिला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान दिला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये त्यांनी ज्या केलेल्या मागण्या आहेत त्याचा पाठपुरावा शासन म्हणून आम्ही सगळे करू असा देखील मी त्यांना शब्द दिलेला आहे.
अहवाल कधीपर्यंत समितीचा अहवाल केव्हापर्यंत येऊ शकतो, काय सांगणार?
समिती कधीपर्यंत? समिती कधीपर्यंत? समिती कधीपर्यंत?
नाही, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की 15 दिवसामध्ये समिती स्थापन करू. त्याच्यानंतर बच्चूभाऊ स्वतः या संदर्भातली चर्चा करणार आहेत आणि या सगळ्या संदर्भातली चर्चा बच्चूभाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी म्हणजे शेतकऱ्यांशी करून भविष्यातले निर्णय घेऊ.
2 ऑक्टोबर आंदोलनाची तारीख बच्चू कडूंनी दिलेली आहे. आता गांधीगिरीनं आंदोलन केलं, 2 तारखेला भगतसिंग पद्धतीने.
2 तारखेचा आंदोलनाचा किंवा या सगळ्याचा जो काही त्यांनी घोषणा केली ही आता इथे मला कळलेली आहे. या संदर्भात मी एवढंच सांगितलं की या सगळ्या संदर्भामध्ये बच्चूभाऊंशी मुंबईमध्ये सविस्तर चर्चा होईल आणि त्यांनी केलेल्या मागण्या ह्या स्वतःसाठी केलेल्या मागण्या नाहीत, शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी केलेल्या मागण्या आहेत. त्याच्यामुळे महायुतीचं सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहे, त्यांच्यासोबत आहे.
सर, शेवटला बच्चू कडूंवर आंदोलन करण्याची पुन्हा वेळ येणार का?
2 तारखेची मर्यादा, 2 तारखेची मर्यादा पूर्ण राहील का सरकारसाठी? 2 तारखेची मर्यादा राहील का?
मी साहेब दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या की बच्चू भाऊंची तब्येत स्थिर झाल्यानंतर त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर ह्या मागण्या कशा पूर्ण होतील या दृष्टीनं महायुतीचं सरकार काम करेल.
आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे, थांबवलेलं नाही. आता भेटलेली ऊर्जा दुपटीनं चौपटीनं कामी येईल. बच्चू कडू आणि आमचा सगळा कार्यकर्ता सवंगडी या शेतकरी, मजूर, दिव्यांग, वंचित लोकांसाठी अतिशय येत्या काळात तुटून पडल्याशिवाय राहणार नाही.